मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा धूमधडाका सुरू आहे. गावखेड्यातलं वातावरण मोठ्या प्रमाणात तापलंय. मंडळी, आपण आत्ता आहोत चोपडी जिल्हा परिषद गटातल्या बुध्याळ गावामध्ये आणि या गावाशेजारच्या ज्या वाड्या वस्त्या आहेत तिथले काय कार्यकर्ते आहेत, बुध्याळमधले काय कार्यकर्ते आहेत, नेमकं चोपडी गटामध्ये काय चाललंय हे बघायचं आहे. कारण मंडळी आपल्याला माहीत आहे की चोपडी गट गटामध्ये मागच्या वेळेस जिल्हा परिषदेचा उमेदवार जो विजयी उमेदवार होता तो शेतकरी कामगार पक्षाचा होता. ती परिस्थिती आत्ता इथं नेमकी राहिली का, नेमकं इथलं वातावरण काय आहे हे आपण या लोकांकडनं जाणून घेऊया. वेगवेगळ्या पक्षाची विचारधारेची माणसं आपल्यासोबत आहेत. दादा, कसं वातावरण आहे? तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव बाबू अंबाजी करांडे, इथलं करांडेवाडीचं आहे मी.
बरं, हां, करंडेवाडीचा.
हां, चोपडी गटातलं.
बरं, चोपडी गटातले आहे तुम्ही. बरं, कसं आहे वातावरण काय म्हणजे इथं?
इथं वातावरण शिवसेना भाजप.
भाजप.
हां,
पण तुमचा तर पट्टा सगळा शेकापचाच आहे की इकडचा?
काय सुद्धा नाही, शेकाप शिवसेना आणि भाजप झालेलं आहे इथं बऱ्यापैकी. हां, आता सध्या सरपंच शिवसेनेचा आहे, ते भाजपचा आहे.
बर बर बर. शिवसेनेचा, भाजपचा आहे.
हां, शिवसेना डेप्युटी सरपंच आहेत.
बर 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 बर.
हां, डेप्युटी सरपंच हे आहेत. अजून इथले सगळे बऱ्यापैकी शिवसेनाच जादा आहे इथं, शिव जादा शिवसेना.
जादा शिवसेनाचा आहे. बर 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 बर.
आणि खासदारकीला पूर्ण आम्ही वन वे केलं होतं, हे पूर्ण वन वे केलं होतं, लीड पूर्ण लीड होतं खासदारकीला.
खासदार केलं म्हणून मग लीड होतं का इथनं? बर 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 बर.
हां, पूर्ण लीड होतं हे गाव, पूर्ण करांडेवाडी पूर्ण लीड आहे.
पण आता मला सांगा, ही जी इथला जो पट्टा आहे, चोपडे असेल, कोळा असेल, इकडचा जो भाग आहे तो शेकापचं सातत्याने इकडे बोलबाला असतो. इथं काय चालतंय का शेकापचं? काय
काही सुद्धा नाही चालत आता, ब पुरा पुरा सपलंय शेकाप, सपलंय पुरं शेकाप.
सपलंय? बर, मग काय जादू काय केला, वारं फिरवला काय इकडं?
वारं बापूचं कामच आहे. बापूचं इथं सभा मंडप झाले आहेत, रस्तं डा इथं आपलं सभा मंडप करंडे इथं झालंय वर, तिथे करंडेवाडी, दोन करंडेवाडीत दोन सभा मंडप आहेत.
सांगाय काय काय काम केले बापून? बर, हम्म,
आणि पूर्ण हा जुजारपूरती गोरवाडी डांबरीकरण रोड झाला आहे.
झालाय. बर बर बर
हां, पूर्ण रस्तं दोन तीन झालेलं आहे इथं, मुरमीकरण झाले, गटारी झाले आहेत, बरेच काम झाले.
बर बर. कामं झाली ते.
हां, बापूच्या काळातली कामं बरोबर.
बर बर. आणि भाजपचं वातावरण कसं आहे इथं?
भाजपचं सुद्धा एक नंबर वातावरण आहे.
बरं, कारण आता उमेदवार कोण आहेत काय माहिती आहे का भाजपचे इथं?
भाजपचे चेतन केदारचं नाव आहे अजून, अर्ज दाखल केला आहे.
बरं, त्याने अर्ज दाखल केला आहे. बरं, कसा उमेदवार कसा वाटतोय तुम्हाला?
उमेदवार एक नंबर आहेत.
बरं, जनसंपर्क, त्यांचं व्यक्तिमत्व येतात का इकडं?
हं. जे संपर्क चांगला आहे, आमच्यात भेटा येतात कायम, कायम भेटा येतात आम्हाला, संपर्क चांगला आहे एक नंबर.
संपर्क चांगला आहे या भागामध्ये. बरं, कारण मला प्रश्न तेच पडतोय की शेकापचं बालेकिल्ला म्हणून बघितलं ते जवळचंच गाव आहे तुमचं, त्याच्यामुळं मग वातावरण नेमकं काय आहे हे लोकांपर्यंत जाणं फार महत्त्वाचं आहे.
हां,
आणखी काय कामं सांगता येतील बापूजी?
कामं भरपूर आहेत, कामं सांगायसारखे भरपूर काम केलेले आहेत बापू.
बर बर
बापूकडे गेलं का आमचं कामच काय पूर्ण काम होते, क सहज काम काय किरकोळ असलं तरी आम्ही जातो आणि काम होते आमचं.
बर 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 बर.
हां
आणि इथं आता मागच्या वेळेमध्ये, मागच्या पंचवार्षिकला जिल्हा परिषद ज्यावेळेस स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख होते त्यावेळेस इथं बहुतेक चोपडी गटात शेकापचा उमेदवार निवडून आलता.
हां, अच्छा.
तर त्यावेळेस काय इथं परिस्थिती, वातावरण, विकास कामं वगैरे काय केली का?
त्यावेळेला आमच्या गावचा विकास कामं काही सुद्धा झाले नाहीत, काही सुद्धा आम्हाला शब्द दिलता एक सुद्धा काम केलं नाही त्यांनी.
केली नाही ते? बर बर बर,
बाबर शेठ आले इथं म्हणले तुम्हाला हे करतो ते करतो, काय सुद्धा काम केलं नाही.
दादा शेटनं काय काम केलं नाही?
काय काय नाही नाही काम त्यांनी काय सुद्धा केलं नाही.
बर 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 हां,
आलीच नाहीत पाच वर इकडं, प- आलीच नाही, अजून सुद्धा आली नाहीत.
काय सांगताय?
काय सो- आलीच नाही तिकडे, भेटायलाच भेटायलाच आले नाही.
म्हणजे मतदान.
मतदान करून घेतलं आम्ही पूर्ण.
बर.
आमचं कसं होतं, आम्ही शिवसेनेला होतो तरी बी आपल्या गटातला आहे म्हणून आम्ही मदत केली होती त्यांना.
हम्म. बर बर
आम्ही क वन वे केलं होतं त्यांना इथनं गाव, तरी बी आमच्याकडे आले नाहीत परत.
वन वे केलं त्यावेळेस. बर बर
आम्ही शेकापचे असून काम केलं होतं त्यांचं, त्यांनी आमच्याकडे परत आले नाहीत.
बर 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 मग आता ब- दीपक आबांच्या गटाला तो उमेदवार सुटलाय असं, म्हणजे हा गट सुटलाय असं कळतंय, तर कसं राहील वातावरण मग?
नाही, दीपक आबाज दीपक आबाज इथं काय सुद्धा नाही, काही सुद्धा नाही, गावात माणूस नाही राहिला.
दीपक आबाज काय नाही, माणूसच नाही, मग शेकापची ताकद असेल ना?
हां, शेकाप आहे थोडंफार आहे, आता एवढं नाही शेकाप.
बर, मग दीपक आबाच्या उमेदवाराला ताकद मिळणार नाही का त्यातनं?
शिव नाही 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 नाही, ताकद नाही इथं.
बर, काय सांगताय?
शिवसेना भाजप
मग पाच वर्षात एवढी अधोगती कशी काय झाली शेकापची?
काय कामच नाही, ती विकास नाही.
हम्म.
विकास तर पाहिजे,
बर, म्हणजे ते यायचा येत नाही त्यामुळे विकासाचा विषयच नाही काय?
विकासच नाही, येत बी नाहीत, काय नाही त्यांचं काम बी नाही काय.
बर, काम पण नाही काय?
हां,
बर, अच्छा, हां हां. मग आता हे निवडणुकीत कसं होणार आहे काय, तुम्ही कसं करणार आहे?
इथं आम्ही बऱ्यापैकी वनवेच करणार आहे, वन वे करणार.
वन वे करणार. बर, किती मतदान आहे या करंडेवाडीमध्ये?
ह्यात एक हजार मतदान आहे.
एक म एक हजार मतदान.
हा एक शेतो करांडेवाडी बुधाळमध्ये एक हजार दोन हजार मतदान आहे.
बर
बऱ्यापैकी आम्ही लीडच घालणार आहे.
बर, कारण तुम्ही आता मध्ये वन वे केलं म्हणला लोकसभेला, त्यामुळे कॉन्फिडन्स आहे.
हा, लोकसभेलाही पूर्ण पूर्ण पॅनल इथलं अं, आमचं हेच केलं आहे, एक बूथच पूर्ण वन वे केलं.
बर, वन वे केला होता.
तेहतीस मतं पडली नुसती बघ.
बर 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 तेहतीस मतं पडले.
हां, तुतारीला.
हम्म. तुतारीला.
हां, पूर्ण भाजपचं चालतं त्याचे.
अच्छा, मग वारं काय फिरवलं काय तुम्ही शेकापचं?
कामच नाही हो शेकापचं.
मग ऑटोमॅटिकच फिरले म्हणायचं.
हां, ऑटोमॅटिक माणसाच्या पण मनात.
बर बर
हां, काम काम बघतं माणूस.
बर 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 हां.
हम्म.
अजून काय सांगता येईल चेतन भैयाबद्दल?
चेतन त्यांचं काम आहे आणि आम्हाला पुढं त्यांची वर सत्ता आहे, तालुक्यात आता आहे ते अध्यक्ष आहे, फायदा शंभर टक्के आहे.
काम आहे. बर, हां, मग त्याचा फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला?
आम्ही आता गेलो तरी पण ते आमचे काम म्हणजे गाठ घेतात, बोलतात.
बर बर,
आम्ही शिवसेना असलं तरी पण आम्ही गा गाठ घेतली तर काय नाही, अडचण असली तर या म्हणतात, काम सांगा.
कामच करते.
हां, आम्ही जातोय त्यांच्याकडे पिन, आम्ही बापूजी का कार्यकर्ते आहे, बरं आम्ही त्यांचं पिन गाठ घेतोय.
अच्छा, बर बर बर. तुमचं मनोमिलन झालं का इथं? कारण मध्ये नगर परिषदेत जरा वादावादी झालती ते.
काय सुद्धा नाही आमचं, आम्हाला बापू सांगन ते, बापू सांगेल तिकडं आम्ही आहे.
बर, बापू सांगेल ती पूर्व दिशा. बर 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 ओके.
हां.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.